नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, पेन्शनधारकांना मिळणार मोठी भेट, EPS 95 पेन्शनमध्ये वाढ. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, भारतातील कामगार वर्गासाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. तर कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच EPFOने अलीकडेच केलेल्या महत्त्वपूर्ण घोषणेनुसार पुढील 10 वर्षामध्ये एम्प्लॉईज पेन्शन स्कीम म्हणजेच EPS अंतर्गत येणाऱ्या पेन्शनधारकांच्या मासिक निवृत्ती वेतनामध्ये लक्षणीय वाढ होणार आहे. तर ही बातमी लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक ठरणार आहे. तर मित्रांनो, सध्याच्या आर्थिक परिस्थितीत वाढत्या महागाईमुळे निवृत्त कर्मचाऱ्यांना अनेक आर्थिक आव्हानांना समोर जावे लागत आहे. तर अशा परिस्थितीत EPFOची ही घोषणा निवृत्त कर्मचाऱ्यांच्या आर्थिक सुरक्षेला बळकटी देणारी ठरणार आहे. विशेष म्हणजे ही वाढ टप्प्याटप्प्याने राबवली जाणार असून त्यामुळे पेन्शनधारकांच्या उत्पन्नात क्रमशः सुधारणा होणार आहे. तर तज्ज्ञांच्या मते पुढील 10 वर्षात पेन्शनमध्ये एकूण 30 ते 40 टक्क्यांपर्यंत वाढ अपेक्षित आहे. तर ही वाढ दोन टप्प्यात होणार आहे. तर पहिल्या 5 वर्षात 15 ते 20% वाढ, तर त्यानंतरच्या 5 वर्षात आणखी म्हणजेच 15 ते 20% वाढ. तर महत्त्वाचे म्हणजे ही वाढ एकदम न होता दरवर्षी क्रमशः होणार आहे. तर यामुळे EPFOवर आर्थिक ताण येणार नाही आणि योजना दीर्घकाळ टिकाऊ राहणार आहे. तर मित्रांनो, EPFOने स्पष्ट केले आहे की पेन्शन वाढीचे प्रमाण अनेक महत्त्वाच्या घटकांवर अवलंबून राहणार आहे. तर जसं की देशाचा महागाई दर, तर वाढत्या किमती आणि महागाईचा विचार करून पेन्शनमध्ये वाढ केली जाणार आहे. तर बघा, देशाची आर्थिक स्थिती, तर भारताच्या अर्थव्यवस्थेची एकूण कामगिरी आणि विकास दर यांचा पेन्शन वाढीवर थेट प्रभाव पडणार आहे. तर संघटनेच्या गुंतवणुकीवरील परतावा आणि एकूण आर्थिक स्थिती यावर वाढीचे प्रमाण अवलंबून राहणार आहे. तर केंद्र सरकारची आर्थिक धोरणे आणि कामगार कल्याण विषयक निर्णय यांचा बी प्रभाव पडणार आहे. तर मित्रांनो, पात्रता निकष जाणून घ्या. तर सर्वच पेन्शनधारक या वाढीसाठी पात्र ठरणार नाहीत. तर EPFOने काही विशिष्ट निकष घालून दिले आहेत, जसं की किमान 10 वर्षाचा सेवा कालावधी पूर्ण केलेला असावा, तर वय वर्ष 58 वर्षे पूर्ण झालेले असावे. तर EPS मध्ये नियमित योगदान दिलेले असावे. तर EPFO मध्ये सक्रिय खाते असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, अंमलबजावणी प्रक्रिया जाणून घ्या. तर EPFO ने या योजनेच्या अंमलबजावणीसाठी एक व्यवस्थित कार्यपद्धती आखली आहे. तर प्रथम पात्र पेन्शनधारकांची यादी तयार केली जाणार आहे. तर प्रत्येक पेन्शनधारकासाठी वाढीची रक्कम निश्चित केली जाणार आहे. तर पेन्शनधारकांना त्यांच्या नवीन पेन्शन रकमेबाबत कळवले जाणार आहे. तर नंतर नवीन दराने पेन्शनचे वितरण सुरू केले जाणार आहे. तर मित्रांनो, पेन्शनधारकांनी या वाढीचा पूर्ण लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाच्या बाबी लक्षात ठेवाव्यात, जसं की EPFO पोर्टलवरील माहिती नियमित तपासून पाहावी. तर वैयक्तिक माहिती आणि बँक खात्याचे तपशील अद्ययावत ठेवावेत. तर EPFO कडून येणाऱ्या सूचनांकडे विशेष लक्ष द्यावे. तर कोणत्याही समस्या उद्भवल्यास त्वरित EPFOशी संपर्क साधावा. तर मित्रांनो, या पेन्शन वाढीमुळे पेन्शनधारकांच्या जीवनमानावर सकारात्मक परिणाम होणे अपेक्षित आहे. तर दैनंदिन खर्च भागवणे सोपे होणार आहे. तर आरोग्य सेवांवर अधिक खर्च करता येणार आहे. तर कुटुंबाला आर्थिक मदत करणे शक्य होणार आहे. तर छोट्या मोठ्या बचती करता येणार आहे. तर वृद्धापकाळातील आर्थिक सुरक्षितता वाढणार आहे. तर अशा प्रकारे EPFOची ही घोषणा निवृत्त कर्मचाऱ्यांच्या जीवनात महत्त्वपूर्ण बदल घडवून आणणारी ठरणार आहे. तर पेन्शनमधील ही वाढ त्यांच्या आर्थिक स्थैर्याला बळकटी देणार आहे आणि त्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत होणार आहे. चला तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.